नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना गुरुचरित्र ग्रंथातील चौदाव्या अध्यायाचे फायदे आणि फलश होती बऱ्याच वेळा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो पण गुरुचरित्रातील त्रेपन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायनदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो सायनदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायनदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायन देवाचे वंशज गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपण पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे तुझे पूर्वज आणि परमभक्त सायनदेवाचे चरित्र पठन वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले हा सद्गुरु श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणा म्हणावा लागेल गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे फायदे एक गुरुचरित्राचे एकूण त्रेपन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन लिला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केलेले आहे दोन तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठनाचे विशेष असे महत्त्व आहे ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरुकृपेचे सद्गुरुकृपेने आपल्या जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो तीन गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठनाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते चार या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह श्री नृसिंग सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे पाच ते पठन किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते सहा त्यासोबतच श्री गुरु नृसिंग सरस्वतीच्या विविध पूजविधीचे विविध पूजा विधीचे वर्णन श्रवण आणि पठन करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते सात ज्याप्रमाणे श्री गुरूंनी देवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठन करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले आठ आपण जेव्हा यांच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरुंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरु चरित्राचे श्रवण अथवा पठन करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते न आणि श्रीगुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो आणि व्यवसाय शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळवू शकतो गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या पठणाचे फायदे जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो आयुष्यात आपण आर्थिक मानसिक भौतिक सामाजिक बौद्धिक दुखाला सामोरे जात असतो संकटातून दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो अशा वेळेस श्री गुरूंशी अशा वेळेस श्री गुरुंची आस धरावी ज्याप्रमाणे सायनदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो श्री गुरु चरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या पठन केल्याने काय फलप्राप्ती होते श्री गुरुंची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघू एक शत्रू भयापासून संरक्षण होते गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठन केल्याने शत्रुभय उरत नाही आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला आपल्या, हानी पोहोचू शकत नाही दोन नकारात्मक विचारांपासून मुक्तता आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात जर आपण नित्य चौदाव्या अध्याय पठन करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारांतून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ शकतो तीन प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठनाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल चार व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे याने व्यवसायात आणि करिअरमध्ये तुमची प्रगती नक्कीच होईल पाच कायदेशीर विवादांपासून संरक्षण होते जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफुटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्यश्री गुरूंचे स्मरण करावे लवकरात लवकर तुम्हाला यश येईल सहा ग्रहांच्या पर ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण होते जर आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठन करावा सात तणावापासून मुक्तता आपण तणावग्रस्त असाल कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे त्याचप्रमाणे विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल म्हणून आपल्याला सांगू इच्छितो गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा शेअर करा चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ